आज राज्यभरात सगळ्याच पक्षांचे प्रमुख नेते हे मोठमोठ्या सभा घेताना दिसत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील खेड, आंबेगाव, जुन्नर या तिन्ही तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार हे सभा घेत आहेत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गुरु विरुद्ध शिष्य असा सामना आहे. इथे सहकार मंत्री दिलीप दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात शरद पवार गटाचे शड्डू ठोकून मैदानात उतरतील या असं चर्चा देखील होती. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे. त्यांची सभा ही मंचर या ठिकाणी होणार आहे. या सभेचा घेतलेला आढावा आपण पाहूयात.
सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे, कारण आता ही जे प्रचाराचे दिवस आहेत ते केवळ सहा उरलेले आहेत आणि याच्यामुळे राज्यामध्ये ठिकठिकाणी सभांचा धडाका हा सुरू आहे. विशेषतः जे प्रमुख प्रचारक आहेत राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार यांच्या मोठ्या प्रमाणात राज्यात सभा होत आहेत. आज पश्चिम महाराष्ट्र जिथे त्यांचं वर्चस्व आहे अशा ठिकाणी म्हणजे खेड, आंबेगाव, जुन्नर या भागामध्ये आज तीन सभा होणार आहेत. जुन्नरला होणार आहे तीन वाजता, आंबेगावला साडेचार वाजता आणि खेडमध्ये संध्याकाळी सहा वाजता अशा पद्धतीने या प्रचार सभा होणार आहेत. याची जी तयारी आहे ती आपण जर पाहिली तर अशा पद्धतीने इथे सगळं तयारीचं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. इथे मोठ्या प्रमाणात हा सगळा जो काही लवाजमा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. वेगवेगळ्या प्रकारे इथे सगळी प्रचार यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. ह्या ज्या खुर्च्या आहेत, आसन व्यवस्था आहे, त्या मोठ्या प्रमाणात केल्या गेलेल्या आहेत, कारण आज सभेला प्रचंड गर्दी होईल अशीच काहीशी अपेक्षा ही राष्ट्रवादी पक्षाला असणार आहे. राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे देवदत्त निकम यांच्या प्रचारार्थ ही सभा आज मंचरमध्ये होते. एकूणच हा सगळा प्रचार होताना आपण पाहतोय की या प्रचार सभांदरम्यान आरोप प्रत्यारोप देखील होताना दिसत आहेत. शरद पवार यांनी छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री केलं असतं तर महाराष्ट्राचं नुकसान झालं असतं असं वक्तव्य केलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी शिवसेना फोडण्यास शरद पवार देखील कारणीभूत होते असा उल्लेख केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज ते या ठिकाणी कशा पद्धतीने वक्तव्य करतात, विशेषतः आंबेगाव तालुक्यामध्ये देवदत्त निकम हे वळसे पाटलांचे शिष्य, म्हणजे इथे गुरु शिष्य आणि त्यानंतर वळसे पाटलांचे गुरु हे शरद पवार आणि त्यांचा देखील गुरु शिष्याचा सामना असंच म्हणावं लागेल. आज एका ठिकाणी त्यांनी सभेदरम्यान असं वक्तव्य केलेलं आहे दिलीप पाटलांनी की मी शरद पवारांवर काही टीका करणार नाही, त्यांचा कधी उल्लेख करणार नाही, त्यांच्या टीकेला उत्तर देणार नाही आणि दुसरीकडे माझा जर एकेरीत जरी उल्लेख झाला तरी मी त्याला उत्तर देणार नाही असाच उल्लेख केलाय. त्यामुळे या पार्श्वभूमीवर आज इथे जी मंचरमध्ये सभा होते, त्यासोबतच जुन्नरमध्ये जी सभा होते, खेडमध्ये सभा होते, त्या दरम्यान शरद पवार काय वक्तव्य करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Manchar, Pune.